नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पोरग चुकावं आणि आईनं त्याचे कान उपटावेत हे तसं आपल्याला परिचित असलेलं प्रकरण, पण पोराची एक चूक झाल्यानंतर सुद्धा आठवडाभर त्याला फटके पडावेत अशी परिस्थिती सध्या काहीशी भारतीय जनता पार्टीची आहे. भारतीय जनता पार्टी या वेळेला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत बहुमत मिळवू शकलेली नाही. ती सत्तेत आली आहे ती केवळ आणि केवळ आघाडीच्या भरोशावर. तेलुगू देसम आणि नितीश कुमार या दोघांच्यामुळे पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा विराजमान झालेले आहेत. हे सगळं काही भारतीय जनता पार्टीची मातृसंस्था असलेल्या संघाला पसंत पडलं नाहीये. जोपर्यंत सरसंघचालक मोहन भागवत बोलत नव्हते तोपर्यंत संघाकडून सुरू असलेली कुजबूज सार्वजनिकरित्या चर्चेत येत नव्हती. पण ज्या क्षणी दस्तूर खुद्द मोहनराव भागवतांनी भाजपाची कान उघडणी केली त्याच्यानंतर जो तो आता भाजपाला टपल्या मारू लागलाय. इंद्रेश कुमार यांनी तर भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीतल्या कामाला अर्थात परफॉर्मन्सला रामाच्या भक्तीशी जोडलेला आहे आणि हा अशा प्रकारचा टीकेचा प्रकार भविष्यात अधिक वाढेल की काय अशी एक शक्यता सर्वच राजकीय विश्लेषक बोलून दाखवतायत. तसं पाहायला गेलं तर प्राप्त स्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून सातत्यानं मार्गदर्शन मिळत असतं, पण हे मिळत असलेलं मार्गदर्शन आत्ताच्या घडीला कान पिचक्यांमध्ये बदललंय. त्याची नक्की कारणं काय आहेत? सरसंघचालक जे यापूर्वी गुपचूप सरकारच्या प्रमुखापर्यंत पोहोचवायचे त्यांनी ती भावना सार्वजनिकरित्या का बोलून दाखवली आणि सरसंघचालकांच्या नंतर प्रतिक्रियेच्या नंतर बहुतेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आनंदी का झालेले आहेत? भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाच्या या लोकसभेतल्या अशा कोणत्या चुका आहेत की ज्या चुकांमुळे त्यांची सत्ता बहुमतात स्वबळावर येऊ शकलेली नाही आणि यामुळे प्रत्यक्षात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या धोरण अंमलबजावणीला खीळ पडली आहे, यामुळे संघ भाजपावर नाराज झालाय का? संघाची ही नाराजी तसं पाहायला गेलं तर काही आजची नाही. 2009 मध्ये सुद्धा जेव्हा लालकृष्ण अडवाणींनी संघाच्या इच्छेविरोधात जात स्वतःचं नेतृत्व लादत निवडणुका स्वतःच्याच नेतृत्वात घेण्याचा हट्टाग्रह केला, त्यावेळेला 2009 मध्ये सुद्धा संघाचा कार्यकर्ता शांतचित्त झाला होता आणि मतदान वाढवण्याच्या पेक्षा मतदान होईल याकडे त्यांचा कल होता.
JP Nadda जे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान अध्यक्ष आहेत, त्यांनी नुकतंच केलेलं एक वक्तव्य सुद्धा आत्ताच्या घडीला 2009 प्रमाणेच संघाला दुखवून गेलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर JP नड्डांची भावना ही काही नवीन नाही. तशा प्रकारचाच भावनोत्कट आविष्कार यापूर्वी अनेकदा झालेला आहे. शब्द वेगळे होते आणि शब्द हेच या वेळेला वार करते झालेले आहेत. या सगळ्या चुकातून भाजप काही शिकणार आहे का? जर Sangh सायलेंट होणार असेल तर भाजपाला त्याची काय किंमत मोजावी लागू शकते? संघानं सुद्धा एकदा कानपिचक्या दिल्यानंतर दररोजच्या दररोज कान पिळण्याची गरज आहे का? भाजपाचे नेते पुरेसे परिपक्व आहेत, त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव झाली असेल अशी अपेक्षा आहे. या संपूर्ण स्थितीमध्ये आता संघानं सार्वजनिकरित्या भाजपावर टीका करावी का, हा मुद्दा येतो. आणि त्यानिमित्तानं आजच्या चर्चेत आपण विषय घेतलाय की संघाची टोचणी कुणी ऐकतंय का? याचं कारण असं, एका बाजूला झालेल्या चुका दाखवून दिल्यानंतरही भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष Chandrashekhar Bawankule त्या गोष्टी स्वीकारायला तयार नाहीयेत.